श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. 5 नोव्हेंबर हा दिवस इतका खास का आहे? या दिवशी ग्रहांचे विशेष योगायोग बनतायत. अशाच चार राशीच्या लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कार्तिक पौर्णिमेच्या रात्री देव पृथ्वीवर अवतरतात आणि दिवाळी साजरी करतात असे मानले जाते. यावर्षी Kartik Purnima 5 नोव्हेंबर 2025 रोजी येते. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर हा महिना अत्यंत खास आहे. यात अनेक लोकांचे भाग्य उघडण्याचे संकेत मिळत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान विष्णू गुरुग्रहाशी संबंधित आहेत, जो ज्ञान, भाग्य, मुले, विवाह आणि शिक्षण यांचे प्रतिनिधित्व करतो. तुमच्या कुंडलीत बलवान गुरुग्रह तुमच्या करिअरमध्ये प्रगती, शैक्षणिक यश आणि व्यवसायात आर्थिक लाभ मिळवून देऊ शकतो. पहिली रास वृषभ. ज्योतिषांच्या मते शुक्र ग्रह वृषभ राशीवर राज्य करतो, जो संपत्तीची देवी लक्ष्मीशी देखील संबंधित आहे. म्हणूनच या राशीवर भगवान विष्णू नेहमीच आशीर्वाद देतात. वृषभ राशीचे लोक कला क्षेत्रात चांगले नाव कमावतात आणि पैसे वाचवण्यात यशस्वी होतात. पुढची रास आहे तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीवर शुक्र ग्रहाचे राज्य असते. म्हणूनच या राशीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील मिळतो. तूळ राशीचे लोक त्यांच्या करिअरमध्ये चांगले नाव कमावतात. या राशीचे लोक मनमिळाऊ स्वभावाचे असतात आणि अनेकदा त्यांच्या कामाने लोकांची मने जिंकतात. भगवान विष्णूंच्या कृपेमुळे या राशीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. धनुराशी. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीवर गुरुचे राज्य असते आणि भगवान विष्णू या राशीच्या लोकांवर नेहमीच प्रसन्न असतात. म्हणूनच धनुराशीच्या लोकांना इच्छित करिअरमध्ये यश मिळते. भगवान विष्णूच्या प्रभावामुळे विवाहातील अडथळे दूर होतात आणि या राशीच्या लोकांना समाजात एक ओळख निर्माण होते. चौथी रास आहे ती मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या लोकांनाही भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो. त्यांच्या समर्पण आणि प्रामाणिकपणामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. मीन राशीच्या व्यक्ती जीवनात लक्षणीय प्रगती करतात. भगवान विष्णूच्या आशीर्वादाने त्यांना संपत्ती, कीर्ती आणि समाजात चांगली प्रतिष्ठा मिळते. अशा रीतीने मित्रांनो, या त्रिपुरारी पौर्णिमेला या चार राशींच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.